टप्पा वाढ मागणीसाठी शिक्षक 16 ऑगस्ट पासून आझाद मैदानात आंदोलनाचे कारणे नेमकी कोणते आहे, का शिक्षकांना आझाद मैदानामध्ये आंदोलन करावं लागत आहे? याआधी सुद्धा शिक्षक समन्वय संघ असेल, विविध शिक्षक संघटना असतील, या सर्वांकडून सातत्याने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री यांना निवेदनं दिलेली होती. सर्व परिस्थिती सांगण्यात आलेली होती. स्वतः उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सभागृहामध्ये सुद्धा सांगितलेलं होतं का छातीला माती लावून हा प्रश्न आम्ही आता कायमचा सोडवत आहोत आणि 1100 कोटी मंजूर आत्ता जरी केले आहे, परंतु प्रत्येक वर्षी या शिक्षकांना आम्ही टप्पा वाढ सुद्धा देत आहोत, अशी तरतूद आम्ही करून ठेवलेली आहे, असं स्वतः महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सभागृहामध्ये ही घोषणा केलेली होती. आणि त्यानंतर या सरकारकडून म्हणजेच त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शिक्षकांना, अंशतः अनुदानित शिक्षकांना टप्पावाढ देण्याचा निर्णय केला आणि शिक्षकांना अनुदानाचा एक टप्पा दिला. परंतु हा एकच वर्षाचा फक्त टप्पा दिलेला होता. प्रत्येक वर्षी टप्पा वाढ होणं अपेक्षित होतं आणि तशी घोषणा देखील केलेली होती. स्वतः शालेय शिक्षण मंत्र्यांनी घोषणा केलेली होती की 1 जानेवारी 2024 पासून शिक्षकांना अनुदानाचा आम्ही पुढचा टप्पा देणार आहोत. आता 1 जानेवारी 2024 होऊन गेलेली आहे. आता जवळपास ऑगस्ट 2024 सुरू आहे, परंतु अजून देखील शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा हा दिलेला नाहीये. त्याकरिता सातत्याने शालेय शिक्षण मंत्र्यांकडून किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना देखील शिक्षकांनी असंख्य निवेदनं दिले, हा प्रश्न समजून सांगितलेला आहे. या सर्वांना हा प्रश्न त्यांच्याकडे गेल्यानंतर सर्व मंत्री महोदय सांगतात की हा प्रश्न आम्हाला माहिती आहे, आम्ही हा प्रश्न सोडवणार आहोत, परंतु प्रत्यक्षात निर्णय मात्र होत नाही. आणि यामुळेच, कारण याआधी सुद्धा 2023 मध्ये सुद्धा शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं होतं की 1 जानेवारी 2024 पासून तुम्हाला आम्ही टप्पावाढ देणार आहोत. त्यानंतर आता 1 जानेवारीची तारीख त्यांनी बदलली आणि आता पुन्हा 1 जून 2024 पासून टप्पावाढ देण्यात येईल असं सांगत आहे. आता भविष्यात डिसेंबरमध्ये परत पुढची तारीख पडणार का, ही देखील शिक्षकांच्या मनामध्ये भीती आहे. कारण शिक्षकांना जवळपास 24 वर्षाचा हा अनुभव आहे. अंशतः अनुदानित जे शिक्षक आहे यांनी विनाअनुदानित तत्वावर काम केलेले आहे, 20-20 वर्ष फुकट काम केलेलं आहे आणि जवळपास 400च्या वरती शिक्षकांकडून आंदोलनं करण्यात आलेले आहे. आणि सर्व आतापर्यंत असंख्य सरकार आले गेले, या सर्व सरकारांमधील जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री राहिलेले आहे, या सर्वांचा अनुभव या सर्व शिक्षकांना आहे. आणि या सर्व शिक्षकांनी आतापर्यंत कशी सरकारमध्ये जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री या आधी जे काही असंख्य सरकार होते त्यांनी कशी फसवणूक केलेली आहे, कशी महाविकास आघाडीकडून शिक्षकांचं जवळपास जवळपास 15 ते 19 महिन्याचा पगार कसा गिळंकृत करण्यात आलेला होता ही सर्व शिक्षकांना माहिती आहे. आणि त्यामुळंच या आधीसुद्धा सांगण्यात यायचं की आम्ही तुम्हाला पगार देणार आहोत, पुढचा अनुदानाचा टप्पा देणार आहोत. महाविकास आघाडीमध्ये असंख्य वेळेस तपासणीचा घाट देखील घालण्यात आलेला होता. त्यानंतर जेव्हा शालेय शिक्षण मंत्र्यांकडे जायचं, गेल्यानंतर पुन्हा सांगण्यात यायचं की मुख्यमंत्र्यांची भेट होईल, अजून भेट भेटलेली नाही आहे, अर्थमंत्र्यांची वेळ मिळालेली नाही आहे, उपमुख्यमंत्र्यांची वेळ मिळालेली नाही आहे, असे असंख्य कारणं ही सर्व शिक्षकांना माहिती. आणि त्यामुळंच आता कुठेतरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडून शिक्षकांना एक आशा आहे की आता शिक्षकांना हे सरकार न्याय देऊ शकतं, यांनीच एक टप्पा दिलेला आहे, पुढचा टप्पा देण्याची देखील ताकद या सरकारमध्ये आहे. परंतु त्यामध्ये सांगून देखील अजूनही न्याय मात्र मिळालेला नाहीये. आणि हे होत असतानाच त्यामुळे पर्याय आता पुढच्या महिन्यामध्ये जे निवडणुका देखील लागणार आहे, त्यानंतर आचारसंहिता लागू शकते. आचारसंहिता लागल्यानंतर शिक्षकांना परत पुढचे 5 वर्ष अनुदानाचा टप्पा मिळणार नाही अशी देखील मनामध्ये एक भीती आहे. आणि त्यामुळंच हे सर्व शिक्षक आता आझाद मैदान या ठिकाणी 16 ऑगस्ट 2024 पासून आंदोलन करणार आहे. याविषयी काही शिक्षक समन्वय संघ असतील, काही महाराष्ट्रातील शिक्षक आहे यांच्याकडून देखील काही माहिती समोर आलेली आहे, त्यांना देखील काय वाटतंय तर आझाद मैदानामध्ये एकवटण्याची आव्हान सर्व शिक्षकांकडून करण्यात येत आहे. 16 ऑगस्ट तारीख जी आहे ती ठरलेली आहे. पुन्हा एकदा मुंबईची वारी समन्वय संघ आणि फक्त समन्वय संघ हुंकार आंदोलन आझाद मैदान मुंबई या ठिकाणी 16 ऑगस्ट 2024 पासून सुरू होत आहे. महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींनी यांना कळविण्यात येते की आपल्याला वाढीव टप्पा व समान टप्पा मिळण्यासाठी मुख्य समन्वयक लोकांनी 16 ऑगस्ट 2024 रोजी मुंबई आझाद मैदान येथे समन्वय संघाच्या नेतृत्वात आंदोलन पुकारले आहे. महाराष्ट्रात टप्पावाढीसाठी जिल्हास्तर आंदोलन चालू होते आणि काही अजूनही चालू आहे. काही विभागात आंदोलने केली आणि या सगळ्या आंदोलनाची दाहक शासनाला पोहोचली. मागच्या महिन्यात अर्थ खात्याने काढलेल्या क्युरीमुळे फाईल परत आली आणि लगेच शिक्षण खात्याने बैठक घेऊन शिक्षण आयुक्त यांच्याकडून अर्थ खात्याने मागितलेली माहिती घेतली व ती माहिती मागच्या आठवड्यात शिक्षण खाते मंत्रालयात पोहोचवली, पण ती माहिती अजूनही अर्थ खात्याकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आली नाही. पाठपुरावा करणाऱ्या सर्व शिक्षक आमदारांनी या गोष्टीकडे लक्ष वेधून टेबल टू टेबल पाठपुरावा करून ती टप्पा वाढीसाठीची आणि समान टप्पाची फाईल अर्थ खात्याकडून मंजूर करून घ्यायला हवी होती, पण दुर्दैवाने आमदारांचा असा पाठपुरावा होत नाही. दुखणं एका बाजूला आणि मलम लावते दुसऱ्या बाजूला. फक्त माननीय मुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री यांची भेट घेऊन चर्चा करतात. त्यांनी आम्ही करणार आहोत म्हटले की लगेचच भेटीचे फोटो ग्रुपवर येतात. त्यामुळे सामान्य शिक्षकांना आता शासन अनुदान देणार असल्याचे भास होतो व तो आंदोलनापासून दूर होत गेला. आणि हेच काही मनधरणी करणाऱ्यांना हवे असते की मी शासनाच्या विरोधात शिक्षकांना आंदोलन मुंबई आझाद मैदान येथे करू दिले नाही असे गोलमाल केले जाते. पण ते विसरतात की आपल्याला शिक्षकांनी निवडून दिले आहे. 6 महिन्यापासून सामान्य शिक्षकांना निर्णय होणार आहे या आशेवर घरातच ठेवत आहे. आधी लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी होणारच आहे अशा थापा मारल्या आणि आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत, पण आपले काम या कॅबिनेटमध्ये नाही आले, पण आमचा पाठपुरावा चालू आहे, पुढच्या आठवड्यात होणार आहेत अशा थापा मारल्या जातात. आणि हे सगळं शासनाच्या विरोधात शिक्षकांचा आवाज उठू नये व मंत्री महोदय यांची मनधरणी व्हावी यासाठीच चालू आहे. कोणताही शिक्षक आमदार आपल्यासोबत आंदोलनात शेवटपर्यंत का बसत नाही? यांचे 7 शिक्षक आमदार असून काही आंदोलनात तर काही पाठपुराव्यात राहू शकत नाही का? पण यांना आपला प्रश्न मुळापासून सोडवायचाच नाही, फक्त आणि फक्त या विषयाचे राजकारण चालूच ठेवायचे असते. ते विसरतात याच शिक्षकांमुळे आपण आमदार आहोत. आता कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. 13च्या कॅबिनेटला म्हणजेच 13 ऑगस्ट रोजी जी मंत्रिमंडळ बैठक झाली त्या कॅबिनेटलाही हा विषय झाला नाही, तर 20 किंवा 21ला जी मंत्रिमंडळ बैठक होणार आहे त्यामध्ये नक्की होते या आशेवर राहू नये. अजूनही दिल्ली दूर आहेत. शिक्षण विभागाकडून अर्थ खात्याकडे मंजुरीसाठी फाईल जाणे, अर्थ खात्याकडून मंजूर करण्यात आल्यावर दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सह्या व नंतर सचिव आणि शेवटी मुख्यमंत्री यांची सही झाली की ती फाईल कॅबिनेटला मंजूर होतात. त्यानंतर तो विषय कायम होऊन त्या विषयावर GR निघेल. ही प्रक्रिया 2 दिवसात किंवा 2 महिन्यात सुद्धा होऊ शकते. 2 दिवसात करायचे असेल तर फक्त आणि फक्त आझाद मैदान मुंबई. म्हणूनच सर्वांना विनंती की माझा पगार माझी जबाबदारी ही खूनगाठ बांधून मुंबईच्या दिशेने सर्वांनीच निघा, नाहीतर आचारसंहिता लागू झाली तर गेले ते नवीन सरकारच्या हाती, नवा गडी नवी राज्य. कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. चलो मुंबई आझाद मैदान अशी देखील काही प्रतिक्रिया महाराष्ट्रातील शिक्षकांकडून ही समोर येत आहे. त्यामुळे आता शिक्षकांचा आझाद मैदानामध्ये जेवढी संख्या जास्त असेल तेवढा लवकर हा प्रश्न मार्गी लागू शकतो, कारण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तो निर्णय होईल, त्याच्यानंतर परत त्याचा शासन निर्णय निघण्यामध्ये काही वेळ विलंब होतोय का ही देखील पुढची लढाई असणार आहे. त्यामुळे हे सर्व जर बघितलं तर शेवटी शिक्षक समन्वय संघाने देखील महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री यांच्यासोबत बोलणं झालेलं होतं. जेव्हा नुकतंच काही शिक्षक जिल्हानिहाय आंदोलन करत होते, त्यावेळेस देखील शालेय शिक्षण मंत्र्यांची आणि शिक्षक समन्वय संघांची बोलणं झालेलं होतं फोनवरून आणि त्यांना सांगण्यात आलेलं होतं की लवकरच आपला शासन निर्णय निर्गमित होईल. आणि त्यावेळेस देखील डेडलाईन ही त्याविषयी थोडीशी चर्चा देखील झालेली होती. एक की दोन मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याविषयी निर्णय होईल, परंतु हा निर्णय झाला नाही. पर्यायाने शिक्षक समन्वय संघाने आधीच भूमिका स्पष्ट केलेली होती की 7 ऑगस्टपर्यंत, 7 ऑगस्टला भूमिका कळवलेली जाईल. 7 ऑगस्टला भूमिका कळवली की 13 ऑगस्टपर्यंत जर मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला नाही तर 16 ऑगस्टपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन केलं जाईल. आणि त्याच दृष्टीने आता 16 ऑगस्टपासून भव्य दिव्य आंदोलन हे सुरू होणार आहे. यामध्ये शिक्षक आमदार जे आत्ताच नवीन निवडून आलेले आहे की ज्यांनी सांगितलेलं होतं की तुम्हाला मी अनुदानाचा पुढचा टप्पा प्रचलितनुसार करून देतो आणि त्यांच्या प्रचाराकरिता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः आलेले होते, त्यांनी देखील सांगितलेलं होतं शिक्षकांना आम्ही प्रचलितचा अनुदानाचा टप्पा हा देणार आहोत, परंतु अजूनही शिक्षकांना ही जी फक्त घोषणा केलेली होती प्रत्यक्षात काही केलेलं नाहीये. आणि जरी केलं तरी अर्थ विभाग या फाईलवरती कोणता शेरा मारतोय आणि पुन्हा फाईल कशी पाठीमागं पाठवतोय या सर्व खेळाला शिक्षक आता त्रासलेले आहे आणि त्यामुळेच आता शिक्षक आझाद मैदानात एकवटलेले आहे. काही शिक्षक आमदारांकडून या सर्व गोष्टीचं राजकारण केलं जात असतं, काही शिक्षक आमदार प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. त्यामुळे आता ही सर्व संमिश्र प्रतिक्रिया बघितल्यानंतर सर्व शिक्षक आता आझाद मैदानावरती एकवटायला सुरुवात झालेली आहे. 16 ऑगस्टपासून सर्व शिक्षक संघटना आझाद मैदानामध्ये एकवटत आहे. याचं पुढचं नेमकी काय होणार आहे, शासनाकडून हा शासन निर्णय निर्गमित होणार का, शिक्षकांची काय भूमिका असणार, समन्वयकांची काय भूमिका असणार, शिक्षक आमदारांची काय भूमिका असणार, विविध जे भावी शिक्षक आमदार आहे तसेच भावी आमदार आहे यांची देखील काय भूमिका असते, याची सर्व माहिती आल्यानंतर ती माहिती आपण वेळोवेळी बघणार आहोत.